मौत के बदले मौत, खून के बदले खून.
5 तारीख को हमारा आंदोलन है. हमारी मांग यही है, उन्हें फांसी चाहिए.
मौत के बदले मौत, खून के बदले खून. भाऊ होता जो लाखों लोगों का पालनहार, चूल्हे चलाने वाला व्यक्तिगत था. आज वो व्यक्ति जाने से लाखों दुनिया हाय हाय कर रही है.
आज महिलांनी मीटिंग घेतलेली, या मीटिंगमध्ये काय निर्णय घेण्यात आले?
आमचा मीटिंगमध्ये हे निर्णय आहे की आम्ही जाऊ कोर्टामध्ये आणि मागू न्याय. मौत के बदले मौत, खून के बदले खून. हमारे को इससे ज़्यादा कुछ नहीं होना और भुसावल में ये लोग होना नहीं.
खून के बदले खून होना.
उनके घरदार के भी नहीं होना यहाँ पे.
हम भी उनका दो
ये एक बार का नहीं है, ये एक बार का नहीं है समा, दो दो बार, तीन तीन बार का समा हो गया है ये. जब तक महिला खून का घूट पी पी के बैठे लिए कि समझाने वाला संतोष भाऊ था, आज सुधर जाएगा, कल सुधर जाएगा, आज सुधर जाएगा, लेकिन वो व्यक्ति ने गांठ बांध के रखी थी, इसके लिए उसके आगे ये प्रकरण आके खड़ा हो गया.
5 तारीख को हमारा आंदोलन है.
मोर्चा कोर्ट में जाएंगे.
5 तारीख को मोर्चा निकलने वाला है हमारा सभी लोगों का. हमारी मांग यही है, उन्हें फांसी चाहिए, हमें न्याय दो. हमारे पीछे अब कोई बोलने वाला नहीं है.
सुनील राखोंडेमुळे सगळ्या लोकांचा तुला जडत होतं आणि सगळ्यांच्या पोटं भरत होते. लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना त्याची आशा होती की हा भाऊ दिसला तर आम्हाला परमेश्वरासारखा वाटतो. आणि त्या भाऊनं जर कामं नाही बी केले, कोणी मुलं मुली किंवा कोणी महिला आधी असं कामं जर नाही बी केले असते तर त्यांना तो पैसे द्यायचा, खाऊ पिऊ घालायचा. सगळ्यांच्या प्रत्येकाच्या घरात जाऊन सण विचारायचा की तुमच्या घरी काय कंडिशन आहे. आणि तशा माणसाला ह्या लोकांना तर ह्या तशा माणसाला ह्या लोकांना मारून टाकलं. आज आमची आशा तुटून गेली, आज आमची हिंमत खसून गेली.
आईचा लेक गेला.
आमच्या हिंमत खसून गेल्यानंतर आज आमचा सर्व गरिबाचा दाता होता तो भाऊ. असा गरिबाचा दाता डबल जन्माला येईन हे शंका नाही आहे. तो एक वाघासारखा माणूस होता, वाघासारखा राहणारा माणूस होता. पण एवढ्या मोठ्या माणसाला मारणारा जो असेल तर त्याला फाशीचा हुकूम द्या आणि तुमच्याकडून जर नाही होत असेल तर तुम्ही आमच्या ताब्यात करा. आम्ही त्याला काय करू काय नाही करू ते आमच्यावरती निर्णय सोडून द्या आणि महिला संघटनामध्ये हे नाव टाकून द्या.
कारण काय, आज त्याची घरची बाई उन्हात पडली आहे, त्याचे दोन मुलं, एक दोन मुली त्याच्या बेसहारा झाले लेकरं, त्यांना कोण पाहणार आहे?
उन्हात पडले.
त्याच्याशिवाय कोण पालन पोषण करणार आहे त्यांचं?
त्यांना कोण पाहिजे?
आम्हाला सगळ्यांचा न्याय पाहिजे, म्हणजे न्याय पाहिजे. आवाज उठाव.